ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा या शहराने मला भरपूर प्रेम दिलं या सांस्कृतिक संस्कारमय शहरामुळे मी आमदार झालोय आता यापुढे राजकारणात वैचारिक समानता आणून या देशाला परमवैभव प्राप्त होण्यासाठी भाजपाचे विचार आचार तळागळापर्यंत पोहोचवून पक्ष मजबूत करण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करेल असे मत सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केलाय शनिवारी त्यांच्या जे देखे रवी या पुस्तकाच्या द्वितीय आवृत्तीचा प्रकाशन सोहळा सावित्रीबाई फुले नाट्यगृहातच संपन्न झाला या ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर सुधीर जोगळेकर मोर्या प्रकाशनचे अध्यक्ष दिलीप महाजन श्रीकांत बोजेवार श्रीराम शिधये माजी मंत्री जगन्नाथ पाटील ज्येष्ठ उद्योजक शंकर भोईर मसाबचे डोंबिवली शाखा पदाधिकारी सुरेश देशपांडे श्री गणेश मंदिर संस्थांच्या अध्यक्षा अलका मुतालिक आदी मान्यवर उपस्थित होते द्वितीय आवृत्तीत सुमारे शंभरहून अधिक लेखकांनी चव्हाण यांच्या कार्यशैली स्वभाव याबद्दल लिखाण कलि त्याद्वारे चव्हाण यांच्या कार्याचा गौरव करण्यात आल्याचं मान्यवरांनी सांगितलंय कोणत्याही राजकीय पक्षाची पाळमोळही त्या पक्ष कार्यकर्त्यांच्या कार्यपद्धतीवर अवलंबून असतात या ठिकाणी मंत्री चव्हाण यांच्यासाठी आलेला जनसमुदायावरून त्यांचे येथील कार्य हे चांगले सुरू आहे हे स्पष्ट आहे तसेच त्याआधी माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांचे कार्य चांगले होते त्यांनी कार्य केलं त्यामुळे पक्षाला चव्हाण मिळाले यावेळी ज्येष्ठ पत्रकार जोगळेकर लीना ओक मॅथ्यू वरिष्ठ पत्रकार अनिकेत घमंडी आदींची प्रातिनिधिक मनोगते व्यक्त झाली पुस्तकाचं प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपादक प्रभू कापसे आदींनी केलं समाजातील विविध घटकांच्या प्रतिनिधींनी एकत्र येऊन त्याचं प्रकाशन केलं कौतुक असं वाटलं की त्या समारंभाचा शेवट झाला तेव्हा एका काय दहीहंडी वगैरे काय गोविंदा पथक त्या लोकांनी कोणाला तरी पंचावन्न हजार रुपये देणगी दिली माझ्या दृष्टीने एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आज सगळीकडे मागितलं जात असताना देणारे कोणतरी समोर आले रवींद्र चव्हाण यांनी देणारे लोक तयार केले असतील तर माझ्या मते त्यांनी मोठं काम केलं नाही तर राजकीय नेते हे फक्त हात पसरून मागायला शिकवतात कोणीतरी एकजण असा नेता दिसला की ज्याने देणे द्यायचं शिकवलं आहे कोणाला हे माझ्या दृष्टीने रवींद्र चव्हाणनी डोंबिलीत केलेलं मोठं काम आहे कोनाल मात्रे स्वाानंद मीडिया डोंबिवली श्री साई समर्थ ज्योतिषालय एस्ट्रोलॉजर एंड पामिस्ट्र पंडित टी एस भट्टर गुरुजी अनेक राजकीय नेता सिनेस्टर्स उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है हस्तरेखा जन्म कुंडली फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं मानसिक कष्ट मानसिक चिंता ग्रह दोष विद्या धन गृह पीड़ा राजनीतिक शारीरिक पीड़ा विवाह न होना कोर्ट केस प्रेम विवाह लक्ष्मी जी की कृपा संतान सुख विदेशी यात्रा व्यापार प्रगति नौकरी जमीन घर खर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरु जी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं आपकी एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा गुरु जी को आज, आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिष्यालय पंडित टी एस भट्टर गुरु जी राम मारुति रोड राजमाता वड़ापाव बाजू में थाने वेस्ट मुंबई मोबाइल नंबर सेवन सेवन जीरो नाइन टू एट टू नाइन डबल सिक्स ताज्या घडामोडींसाठी स्वानन ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा